Mina's Tadkaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवत आहोत पाया सूप. थंडी वाढली की प्रत्येकाला सांधेदुखी, गुडघेदुखी असे त्रास चालू होतात. तर हे त्रास फक्त कॅल्शियमच्या कमतरतेमुळे सुरू होतात. तर आज मी तुम्हाला एक indiansoup दाखवणार आहे ज्याचं नाव आहे mutton paya soup. तर त्यासाठी इथे मी बकऱ्याचे किंवा बोकडाचे पाय घेतलेले आहेत. तर पाया सूप म्हणजे पायांचं सूप. तर हे पाय आपण जिथून मटण घेतो त्यांच्याकडेच असे तयार करून मिळतात. ते आधी जाळले जातात आणि मग स्वच्छ केले जातात. तर ते जाळण्यामुळे त्याचा एक उग्र वास असतो, तो घालवण्यासाठी इथे मी हे कोमट पाण्यामध्ये धुवून घेणार आहे आणि वास जावा म्हणून मी इथे थोडीशी हळद घातलेली आहे. तुम्ही हळद किंवा लिंबू दोन्हीपैकी कशाचाही वापर करू शकता. आता हे बघा, हे असे काळे जे झालेलं आहे हे जाळल्यामुळे झालेले आहे आणि याचा उग्रवास जाण्यासाठी आपण याला हळदीच्या पाण्यामध्ये पाच मिनिटं ठेवणार आहोत. तर ही एक स्लो कुकिंगची रेसिपी आहे, पण आपण ही कुकरमध्ये बनवत आहोत. तरीसुद्धा त्याच्यामध्ये काय प्रोसिजर फॉलो करायची ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तरच तुमच्या लक्षात येणार आहे. आता हे पाया मी हळदीच्या पाण्यामध्ये झाकून ठेवलेले आहेत, तोपर्यंत याचा मसाला करूया. दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे आणि भरपूर सारी लसूण घेतलेली आहे. साधारण एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये चव येण्यासाठी अगदी अर्धा इंच ते एक इंच ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता ह्याचं आपण जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटू शकता, पाणी न घालता आपण हे वाटण बनवलेलं आहे. त्यानंतर आपले जे पाया आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे, जे आपण हळदीच्या पाण्यामध्ये ठेवले होते. तर हळदीचं पाणी ओतून घेतलेलं आहे. आता हे आपण असेच ठेवून घ्यायचे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला मटणाच्या दुकानामध्ये हे स्वच्छ करून मिळतात, आपल्याला हे घरी स्वच्छ करता येत नाही. आता आपण याचा मसाला बघूया. इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत. इथे बघा, मसाला वेलची घेतलेली आहे, दोन हिरवी वेलदोडे घेतलेले आहेत, साधारण एक चमचा काळी मिरी घेतलेली आहे, एक बदाम फूल घेतलेला आहे, दहा ते बारा लवंगा घ्यायच्या आणि एक इंच ते अर्धा इंच आपण दालचिनी घेतलेली आहे आणि काही तमालपत्र. तर हे सगळं आपल्याला फोडणीमध्ये घालायचं आहे. या सगळ्या पदार्थांमुळे तुम्हाला सर्दी खोकला जे त्रास होतात ते कमी होतात आणि म्हणूनच आपण सूपमध्ये याचा वापर करतो. इथे मी बारीक चिरलेला कांदा एक वाटी घेतला आहे. तर हा कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा.
तर हे सूप जास्त फ्लेवरफुल बनवण्यासाठी हे मसाले थोडेसे कुटून घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपण हे पायाचे पीसेस घालूया.
कांदा हलका भाजला गेला की यामध्ये आपण पायाचे पीसेस घातलेले आहेत. त्याचबरोबर आपण जे वाटण केलं होतं ते घालूयात आणि हे जे पीसेस आहेत तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचे. गॅस मोठा ठेवायचा यावेळेला. आता याच्यामध्ये आपण एक चमचा ते दीड चमचा हळद घालायची आहे. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथे मी साधारण दीड चमचा मीठ घातलेला आहे. आता हे मोठ्या गॅसवरतीच आपण चांगलं परतून घेऊया.
आपल्या घरामध्ये लहान मुलं किंवा म्हातारी माणसं जे असतात तर त्यांना कॅल्शियमची जर कमतरता असेल तर गुडघेदुखी, सांधेदुखीचा त्रास होतो. तसेच लहान मुलांना सर्दी, खोकला, ताप इत्यादीचा त्रास होतो. अशा वेळेला हे सूप फार लाभदायी ठरते. तुम्ही एकदा हे नक्की करून बघू शकता. रेसिपी खूप सोपी आहे. आता पाच मिनटं चांगलं तेलामध्ये परतल्यानंतर याच्यामध्ये मी एक ते दीड लिटर गरम केलेलं पाणी घातलेलं आहे. पाणी उकळण्याची गरज नाही, हलकं गरम पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर मी जसं मगाशी म्हणाले, ही एक स्लो कुकिंगची प्रोसिजर आहे. तर त्यासाठी आता इथे मी गॅस अगदी मंद करणार आहे आणि या कुकरला पण झाकण लावायचं आहे. तर या सूपला जवळजवळ आठ शिट्ट्या लागतात शिजण्यासाठी. पण इथे बघा तुम्ही, मी गॅस अगदी बारीक ठेवलेला आहे आणि सेफ्टीसाठी आपल्याला याच्या चार शिट्ट्या करून द्यायच्या आणि मग गॅस बंद करायचा, पुन्हा दहा मिनिटांनी चार शिट्ट्या करून घ्यायच्या. त्याच्यामुळे कुकरचा ब्लास्ट होत नाही. आठ शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड करून घेतला आणि पुन्हा याला मोठ्या गॅसवरती उकळायला ठेवलं. कारण कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर मटण किंवा पाया जरी शिजले असले तरी त्याचा अर्क पुरेसा उतरलेला नाही आहे. तर हा अर्क केव्हा उतरतो, तर आपण याला जास्तीत जास्त शिजवलं पाहिजे. तर आपण जर दीड लिटर किंवा ए दोन लिटर पाणी घेतलं असेल तर त्याचं पाऊण लिटर पाणी होईपर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, आधी सगळं आपण शिजवून घेतलेलं आहे आणि मग ही आटवण्याची प्रोसिजर आपण केलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता दहा मिनिटांनंतर सूप अगदी घट्ट बनायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये घट्टपणा येण्यासाठी आपण कोणताही इतर पदार्थ जसे की कॉर्नफ्लॉवर किंवा वाटण असं काहीही घातलेलं नाही. फक्त आले, लसूण, मिरची आणि थोडेसे जिरे यामध्येच हे सूप अगदी घट्ट झालेलं आहे. कारण याच्यामध्ये ह्या पायांचा पूर्ण अर्क उतरलेला आहे, ज्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं.
तर तयार आहे आपलं पाया सूप. तुम्ही स्टार्टरमध्ये देऊ शकता, मेन कोर्सला सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याचं लाल तिखट घालूनसुद्धा सूप बनवू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कधी हे सूप बनवलं होतं का ते सुद्धा मला सांगायला विसरू.